महानगरपालिका झाल्यानंतर टॅक्स प्रचंड वाढतोय, म्हणून मी महानगरपालिकेला नेहमी विरोध करतोय. मनपाच्या टॅक्स वसुलीवर माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची प्रतिक्रिया. महानगरपालिका झाल्यानंतर टॅक्स वाढतोय आणि भविष्यातही टॅक्स वाढणार, याच्यात अर्जुन खोतकर दोषी, गोरंट्याल यांचा आरोप. जालन्यातील महानगरपालिकेकडून टॅक्स वसुलीची कारवाई सुरू असताना टॅक्स आमच्यामुळे वाढला असा आरोप विरोधक आमच्यावर करतायत. मात्र महानगरपालिका झाल्यानंतर टॅक्स प्रचंड वाढतोय, म्हणून आम्ही नेहमी महानगरपालिकेला विरोध केला होता, अशी प्रतिक्रिया आज दिनांक 9 जानेवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. जालना नगरपालिकेच्या महानगरपालिकेत रूपांतर झाल्यावर टॅक्स वाढतोय आणि भविष्यातही टॅक्स वाढणार आहे, याच्यात अर्जुन खोतकर दोषी असा आरोप माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलाय. आता नवीन असेसमेंट सुरू असून येणाऱ्या काळातही 4 पट टॅक्स वाढणार असा दावा देखील गोरंट्याल यांनी केलाय.
जालन्यातील काही व्यापारी नागरिक आपल्याकडे काल भेटीस आले होते. जालन्याच्या नगरपालिकेच्या टॅक्स संदर्भात काहीतरी विषय होता, काय विषय होता?
हे बघा, काल पण आले होते, काही सक्त वसुलीचा कार्यक्रम महानगरपालिकाचे लोक करत होते. मी त्या संबंधित त्या राजपूत मॅडमला सांगितलं की बाबा लोकांशी बोलून तुम्ही लोक टॅक्स द्यायला तयार आहे, पण कन्व्हिन्स करा. आणि आज ते अर्जुन खोतकरकडे पण गेले आणि उलटा त्याने आमच्यावर आरोप लावला की टॅक्स याच्यामुळे वाढला म्हणून. मी नागरिकांना एक सांगतो की महानगरपालिका झाल्यानंतर टॅक्स अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढतो, म्हणून मी महानगरपालिकेचा नेहमी विरोध करतोय. आता नवीन असेसमेंट चालू आहे आणि नवीन असेसमेंटमध्ये आता 4 पट किंवा 5 पटपेक्षा जास्त टॅक्स लागणार आहे आणि हे टॅक्स वाढले तुम्ही अफोर्ड करू शकत नाही, म्हणून मी नगरपालिकाच पाहिजे म्हणत होतो. पण दुर्दैवाने या खोतकरने महानगरपालिका केली. आता पुढच्या वर्षी हे भयंकर टॅक्स येईल, तुम्ही बेअर करू शकत नाही आणि याचा संपूर्ण दोष कोण असेल तर अर्जुन खोतकर आहे.
म्हणजे असं म्हणायचं की महानगरपालिका वाढल्यामुळे टॅक्स वाढले.
महानगरपालिका झाल्यानंतर त्याचे नॉर्म्स वेगळे असतात टॅक्सचे, म्हणजे त्यांना असा पुन्हा मुंबईत सारख्या त्यांना जे टॅक्सेस वसूल करतात त्या प्रकारे ते टॅक्स वसूल करतात. नगरपालिकाचं काय, नगरपालिकेचे नॉर्म्स वेगळे असतात. या बाबाला तर नगरपालिका काय कळतच नाही आणि काही झाला तो चांगला झाला तर मी केला, वाईट झाला तर गोरंट्यालने केला. पण पुढच्या वर्षी जे टॅक्स येईल महानगरपालिकाचा किती पटीने जास्त येईल आणि त्याचा आरोप कोणी असेल तर त्याचा कोणी ते त्यांनी केल्याचा हा अर्जुन खोतकरने केलेला आहे.
मॅडम आरेरावीची भाषा करतात व्यापाऱ्यासोबत.
हो, मी काल बोललो ना मॅडमला, सांगून सांगितलं काही सामान जप्ती वगैरे हे ते 120 कोटी रुपये किंवा 220 कोटी रुपये काही थकबाकी 8-8, 10-10 वर्ष. आणि टॅक्स असं असतं की प्रत्येक 4 वर्षानंतर, ते 4 किंवा 3-5 वर्षानंतर टॅक्स रिन्युअल असतात. त्या रिन्युअल नंतर त्यात कमिटी असतात. त्या कमिटीमध्ये नगर परिषद सीओ, नगराध्यक्ष आणि नगर परिषद सिनियर सिटीजन आणि SDM असे 4 लोक असून त्याचे हेरिंग घेतात आणि जिथे जास्त लागला तिथे कमी करतात. पण काही लोक त्या हेरिंगमध्ये जातच नाही आणि एकदा हेरिंग संपल्यानंतर मग त्याला काही चान्स नसतो. मग हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट कोणत्या प्रकारचं त्यांचंच नाही. आणि ठीक आहे, नगरपालिकेचा टॅक्स एवढा लागला असेल पण महानगरपालिकेचा आता तुम्हाला लागेल येणाऱ्या वर्षी, तेव्हा तुम्हाला माहित पडेल की महानगरपालिकामुळे तुमचा आर्थिक सोर्सेस केवढा खतम करण्याचा प्रयत्न या महानगरपालिका करून या खोतकरने केलेला आहे.